3 दिवस धोक्याचे अलर्ट जारी, घराबाहेर पडणे टाळाच अतिमुसळधार पावसासह. राज्यावर पावसाचे एकामागून एक संकट येताना दिसत आहे. मोन्था चक्रीवादळ थैमान घालताना दिसतंय. आता नुकताच भारतीय हवामान विभागाने अत्यंत मोठा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात पावसाचे संकट असून मान्सून जाऊनही सतत राज्यात पाऊस सुरू आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये आज पावसाचा इशारा आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण असून रिमझिम पावसाला सुरुवात झाली. मोन्था चक्रीवादळाचा प्रभाव राज्यात बघायला मिळत आहे. आंध्र प्रदेश आणि ओडिसामध्ये पावसानं थैमान घातलंय. राज्यात सध्या वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेतीपिकाचे मोठे नुकसान झालंय. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील हवामान बदलामुळे विदर्भासोबतच कोकण किनारपट्टीला अलर्ट जारी करण्यात आला आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे 2 दिवस कोकण किनारी मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. वाऱ्याचा वेग आणि खवळलेल्या समुद्राच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण कोकण किनारपट्टीला दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 5 नोव्हेंबरपर्यंत राज्यभर ढगाळ वातावरण राहून हलका ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले मोन्था चक्रीवादळ मंगळवारी रात्री 1 वाजता आंध्र प्रदेशच्या किनारी धडकले. पावसासोबतच वाऱ्याचा वेग प्रचंड होता. आता मोन्था वादळाचे रूपांतर तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात झाले. त्याचा प्रवास मध्य प्रदेशच्या दिशेने सुरू असून गुरुवारी हे क्षेत्र विदर्भालगत असेल. शुक्रवारी त्याचा प्रवास मध्य प्रदेशच्या दिशेने सुरू राहील आणि त्याच दिवशी हे क्षेत्र यूपी बिहारच्या दिशेने सरकत सिक्कीमकडे वाटचाल करेल. त्यामुळे पुढील 3 दिवस या परिसरात पावसाची शक्यता आहे. वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याचे संकेत आहेत.